उठा पाय इकडे उठा. उठा पाय. आता फक्त थोडं सरळ चालायचं. हं? नमस्ते आजी.
नमस्ते.
बरं, आपलं नाव काय? नाव सांगा ना तुमचं.
कोण माझं का? मीनाबाई बर्वे.
ओके. आणि कुठून आले तुम्ही?
चाळीसगाव.
चाळीसगाववरून आले.
हां.
आणि काय त्रास होता नेमकं?
कमराच्या त्या मणक्यामध्ये त्रास होता.
हां.
चाळीसगावच्या डॉक्टरनं सांगितलं होतं हाड वाकडं होऊन जाईल, ऑपरेशन करावं लागेल.
कम ओके. आणि किती डॉक्टरांना दाखवलं होतं आधी नेमकं?
नाही, एकच डॉक्टरला दावलं.
ठीक. डायरेक्ट ऑपरेशन सांगितलं.
हां, मग ते ऑपरेशनच चालताच येत नव्हतं, एकदम वाकडी होऊन चालायची.
ठीक. का बरं एवढं काय त्रास व्हायचा ऑपरेशन करायला सांगितलं? हो का?
चालताच येत नव्हतं, म्हणजे असं रडायची, असे झोपले बी ह्या पाय असा एवढून ठणक चालायचा.
हं. हं.
आता तो ठणक बंद होईल, एवढा नाही ठणकत, पण मग चालायला गेलं का जास्त रग लागते मास.
ठीक आहे. आता मग तिकडे ते डॉक्टरांना दाखवल्यानंतर काही फरकच पडत नव्हता का?
नाही, महिन्याच्या गोळ्या खाल्या, काहीच फरक नव्हता.
काहीच नाही. हां. आता इकडे माझ्याकडे ट्रीटमेंट कि किती ट्रीटमेंट केलं आणि कसा फरक पडला?
आता इकडं पाच दिवस रेग्युलर केले ना, तर दहा दिवसाच्या पूर्ण.
हां. चांगला बऱ्यापैकी फरक पडला का?
हा हा, चालता येतं.
बरं वाटतंय आता, चालता येतंय? आता झालं काय होतं, तुमच्या कमरात गॅप पडलेला होता.
गॅप पडला होता.
गॅप पडून त्याच्यातली गादी फाटून बाहेर आली होती.
हां हां
गादी बाहेर आल्यामुळे कमरापासून पायाला रक्तपुरवठा बंद झाला बऱ्यापैकी.
हां
म्हणून पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, कंबर वाकडं होणं असा प्रकार झाला. पण हे बऱ्याच पेशंटसोबत होते असं की त्यांचं गॅप पडतो आणि एकदा एखाद्या स्पेशलिस्ट डॉक्टर गेले, डायरेक्टली ऑपरेशन सांगतात.
हां
पण बघायला गेलं तर नाशिकमधले पन्नासपैकी ऑप पन्नास दिवसाला ऑपरेशन होतं, पन्नासपैकी चाळीस ऑपरेशन आपल्याकडे सहज कॅन्सल होती आणि होतात, जसं की तुम्हाला ऑपरेशन सांगितलं.
हां
पण काय होतं की योग्य वेळी योग्य पेशंटपर्यंत आमचं नाव पोहोचत नाही किंवा पत्ता पोहोचत नाही, म्हणून त्यांना ऑपरेशन करावं लागतं.
हां, करावं लागेल.
आणि बघायला गेलं तर ऑपरेशनची गरजच नसते.
नाही, लग्न धरेल होतं नातीचं, त्याच्यामुळं मग महिनाभर पुढं लोटलं ना ते यायला पाहुण्याला.
हां. हां.
मा मावस भावाचं हे भेटला, मग ते म्हणे आजीला तिकडे नेऊन पाहायला लागणार. पाहिली त्यानं परिस्थिती, चालताच येत नव्हतं, अशी वाकडी चालायची एकदम.
बरोबर आहे. हां. हं.
आणि मग लग्न बिग्न झालं, परत मूळ झालं, मग आली मी.
हं. ओके.
आई वा वारेल होती, महिन्याला आले आईच्या.
ओके. आणि घरचे लक्ष देते नाही का तुमचे?
लक्ष द्यायला बाबा, मुलं वारले ना दोन मोठाले, एक नातू आहे एवढा एवढा.
बापरे! हां.
मग त्याच्यामुळं बाबाचंही थोडंसं ते प्यायला लागून गेले टेन्शनमध्ये, रात दिवस त्याच्यातच.
हां, टेन्शनमुळे. बापरे, अवघड आहे. ठीक आहे.
अवघड आहे.
आता काय झालं तर नेमकं सांगतो तुम्हाला.
आता हे बघा, तुमच्या इथे दोन मणक्यामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात मेजर गॅप पडलेला होता.
हां. हां.
तर या ठिकाणी गॅप पडून भरपूर दिवस झाले, पण हे तुम्हाला मी बिना एम आर आयच सांगितलं तर या ठिकाणी गॅप आहे, गादी सरकली, ओके नाही.
हां.
पण याच्यात जशी गादी सरकली, गॅप पडून भरपूर दिवस झाले, पण जशी गादी सरकली तशी ही नस दबली गेली, कमरापासून पायाला रक्तपुरवठा कमी दाबा व्हायला लागला.
हां. हां.
बऱ्याच जणांच्या कमरात गॅप असतो पण एवढा त्रास होत नाही, पण जेव्हा ज्या पेशंटच्या कमरातली गादी सरकती त्याला त्रास व्हायला सुरू होतो.
नाही नाही मग. हां.
पण गादी जर सरकली तर कोणत्याही डॉक्टरकडे ऑपरेशनशिवाय पर्याय नसतो आणि याच्यावरती मेडिसिन तयार झालेलंच नाही.
हां.
पण तुम्ही जोपर्यंत पेन किलर खाता तोपर्यंत बरं वाटतं, पेन किलरचा पॉवर संपला की दुखणं चालू होतं.
हो. हं.
पण आम्ही काय केलं, तुमचा मणका सेट केला, गादी बाहेर आलेली लेवलला आली, म्हणून तुमची नस मोकळी झाली आणि रक्तपुरवठा चालू झाला.
हं.
पण याला नियम आहे, नियमात राहणं महत्त्वाचं आहे. पंधरा किलोच्या पुढे वाकून वजन उचलणं, कमराला झटका बसला असं काही करणं, आंबट वातळ गॅस होईल, ॲसिडिटी होईल, पित्त होईल असे पदार्थ खाणं टाळायचं.
हं.
वाकडं वाकडं चालणं हे टाळायचं, पालथं झोपणं पण टाळायचं, जास्त चालायचं पण नाही यार, कारण की ती ओली जखम आहे, समज.
जास्त चाललं का असं दम लागल्यावानी.
बाकी एकदा मांसपेशी तुमच्या परिपक्व झाल्या तर तुम्हाला काहीही करायची गरज नाही, तुम्ही एकदम ओके. नाही तर पहिली तुमच्या पूर्ण पायाची ताकद निघून गेलेली, ओके नाही. सरळ चालायचं आणि सांगितलेले व्यायाम करायचे, आमच्या सांगितलेल्या नियमात राहायचं, तुम्ही ओके. नाही तर बाहेर किती डॉक्टर फिरले तर उपयोग होत नाही. तुम्हाला तर अनुभव आलाच आहे. खुश झोपा, माझ्याकडे बघा, एका कानात झोपा, करा पाय इकडे डोकं तिकडे करा, डोकं इकडे करा, रिलॅक्स मॅडम, पालथं झोपा. तुम्हाला आहे ना.